samacharabtak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे samacharabtak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
मंगळवारी 14 जानेवारी रोजी सकाळी Nagpur शहर परिसरात संक्रांतीचा उत्सव साजरा करण्यात आला. पतंग उडविण्याचा जोर शिगेला पोहोचला. वारा जोरात असल्याने पतंगप्रेमीच्या उत्साहाला उधाण आले होते. मोकळ्या मैदानात, इमारतीच्या गच्चीवर, रस्त्यात मिळेल त्या ठिकाणी पतंगप्रेमींनी ठाण मांडले. काहींनी संगीताच्या दणाणात पतंगबाजीचा आनंद घेतला. इमारतीच्या गच्चीवर पतंग उडविताना काही ठिकाणी खाण्याचीही व्यवस्था दिसून आली. केवळ लहान मुलेच नव्हे तर युवा वर्ग, ज्येष्ठ महिलांनीही पतंग उत्सवात भाग घेतला. बहुसंख्य मंडळी पतंग उडविण्यात दंग असताना काही युवक तुटलेले पतंग पकडण्यासाठी धावत होते. दरम्यान या सर्व उत्साहात काही ठिकाणी मांज्यामुळे गळा कापल्याचीही घटना उघडकीस आली.